सव्वीस जून रोजी फडकुले सभागृह, सोलापूर येथे लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त व तसेच छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास माजी सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलचे माजी विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र चिंचोळकर, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, अजित पाटील, कवयित्री प्रांजली मोहीकर, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सोलापूर महानगरपालिका पत्रकार संघाच्या अध्यक्ष किरण बनसोडे, A S K English speaking कोर्सचे राजकुमार बाखे, पत्रकार संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, सारा न्यूज नेटवर्कचे राम हुंडारे, दैनिक लोकशाही मतदारचे अक्षय बबलाद, उपेंद्र गायकवाड, महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक राजकुमार कांबळे, युवा चित्रकार सिद्धार्थ सिरसाट, बोधिवृक्ष फाउंडेशनचे उमाकांत राजगुरू, सोल्जर केदार उंबरजे, युवासेना तालुका उपाध्यक्ष अनिकेत लोंढे, ज्येष्ठ पत्रकार अनिल वाले, गायिका वाणीश्री सज्जन, योगीराज आरळीमार, पत्रकार रोहित मस्के, वैभव इंगळे, रजनीकांत इंगळे यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी भेट देऊन चॅनलला शुभेच्छा दिल्या.